खेड तालुका तुमची जी छपाईची जी एक संस्था कधी आयुष्यात ती कुठे कुणालाच कळली नाही. अशा वाहतूक संस्था कुणाला कळल्या नाही. अशा अनेक कागदावरच्या संस्था आपण त्याचे राजे आहात. आणि तुम्ही आज इथे येऊन आम्हाला सांगताय मी नियमाप्रमाणे बोलतो, मी असं करतो, मी तसं करतो. आम्हाला सांगत असताना आपण आपल्याकडे जरा थोडंसं बघून घ्या. इथं चाललाय कारभार, चांगला चाललाय. आता बाकीचे जे गोष्टी आहेत त्या न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट बाबीवर इथं बोलता येत नाही, हेही लक्षात ठेवा.
एक बोलू का जरा?
आता बोलून झालंय आमचं.
मी चेअरमन आणि मी माझ्या याच्याशी मी पण सक्षम आहे. तुम्ही काय जे करायचे ना तुम्ही करू शकता आणि मी त्यांना सहकार्य आज करायचा ते तुम्हाला घ्यायचं ते अंगावर आम्हाला पण घ्या.
अरे 100% सुरुवात झाली. अरे काय फायदा, आतापर्यंत सहकार्य केलं त्याचे काय उपयोग ठेवले?
तुमच्या तुम्हाला नाही ते केलं आम्ही सहकार्य.
आतापर्यंत सहकार्य केलं त्याचे काय उपयोग ठेवले?
आम्ही काय केलं?
माझ्या लोकांना तुम्ही बोलवायचं आणि आपलं पाप झाकायचं काम केलं, याच्या पलीकडे काही केलं नाही.
अहो 2004 आठवा, 2004 आठवा, तुमच्यासाठी मी काय नाही केलं.
आणि अंगावर घेण्या वगैरे या भानगडी सोडून द्या. दिलीप मोहितेंनी या तालुक्यामध्ये 25 वर्षाच्या राजकारणामध्ये अंगावर घेण्या वगैरे सोडून द्या.
असं नाही कैलासराव, तुम्ही मामा म्हणून सांगता म्हणजे काय?
मी खेड्या सर्वसामान्य माणसाचा लोकप्रतिनिधी, गरिबांचा आहे.
ठीक आहे, मला हरकत नाही.
मी चोऱ्या करून मोठा झालो नाही.
तुमच्या हातात नाही.
आणि संस्था या ठिकाणी अशा स्वतःच्या खाजगी असल्यासारख्या वापरल्या नाही. आपण बोलताना विचारपूर्वक बोला. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. आतापर्यंत केलं तर सहकार्य केलं. चेअरमन माझा विचाराचा जरी असला तर चेअरमन फक्त सयाजीराव होता. आहेत विलास कातोरे इथं बसले किंवा राजाराम लोखंडे येते, त्याच्या पलीकडे काय नाही. आणि पत्ता सुद्धा त्या बिचाराला मिळाला नाही. आणि 75 वर्षाचा माणूस त्या ठिकाणी आज तुमचा मॅनेजर आहे.
तो तुमचाच मित्र आहे, तुमचाच मित्र आहे,
65 वर्षाचा माणूस तिथं तो आणि रिटायरमेंट सुद्धा नाही त्या खरेदी विक्री सांगा. तुम्ही आम्ही सांगताय कशाला आम्हाला? 90-90 हजार रुपये पगार, सगळा अख्खे संघ भाड्याने दिला, ते भाडं फक्त पगारावर तुम्ही खर्च करताय.
तुमचाच मित्र आहे तो. नाही.
तुम्ही काय सांगता? कधी बोलायची असेल हिंमत होती तर तिथे बोलून दाखवायला पाहिजे होतं की हे चुकीचं चाललंय म्हणून. कशाला तुम्ही सांगता? इथं तुम्हाला वाटलं की इथं आता भोळे ते सगळे लोक बोल आपलं ऐकतील, आता ते राहिलं नाही. कालच त्या ठिकाणी प्रशासक नेमलाय, अजून काय काय निघतं ते बघा. काल सांगेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीचं उत्तर. हिंमत झाली नाही 50-60 वर्षाच्या कालखंडात तिथं बोलायची आपली. तुम्ही काय आमच्याकडे इथे येऊन बोलता? 1 रुपयाचा इथं भ्रष्टाचार असेल तर दाखवा. केलं तर काम केलं, इथं रक्त चोखलं, आम्ही काम करून दाखवलं तालुक्यामध्ये. आज एवढेच मार्केटमध्ये पायाला माती लागत नाही एवढं मोठं शेड त्या ठिकाणी बांधायचं काम सुरू केलंय. इथं गाड्या बांधायचं काम सुरू केलंय, मागच्या बाजूला शेड बांधायचं काम सुरू केलंय. आणि तिथे लागणारं पाणी सुद्धा दिलीप मोहितेमुळे तिथे आलेलं आहे. स्वच्छतागृह दिलीप मोहितेमुळे आलेली आहे. त्या सगळ्याला मंजुऱ्या दिलीप मोहितेने दिला म्हणून आज मार्केट कमिटीचा हा ग्रोथ वाढलाय. आपोआप वाढला नाही. ठीक आहे, काही कमी जास्त एवढ्या मोठ्या कारभारात होत असेल त्याचा अर्थ तुम्ही आता कुठेतरी उशीर आले. मी तालुक्याचा लोक पण माझी वाट बघत होते. ते ट्रॅफिकमध्ये मी इथं अडकलो होतो, मला परत दुसरीकडे यावं लागलं.
समजून घेण्याची तरी भूमिका असली पाहिजे ना. आपण किती नियमात वागलोय आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये, कशाला दुसऱ्याला नियम सांगताय? आपण नियमात वागलो असेल तर सांगा ना. कधीच आयुष्यामध्ये आम्हाला, मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, नियमाप्रमाणे खरेदी विक्री संघ असलेल्या बाकी सगळ्या संस्थाला मला बोलवलंय, कधी दिले आमंत्रण, कधी बोलवलंय? तरी आम्ही म्हणायचं हे विलास कातोड सांगायचं जाऊ द्या आपल्याला जुळून घ्यायचंय, घेतलं जुळवून. राजाराम लोखंडे सांगायचे घ्या जुळवून घ्यायचं. आणि तुम्ही आता आम्हाला अक्कल शिकवता काय? माझ्या नादी लागायच्या भानगडीत पडू नका. आणि मला अंगावर घ्यायचा, तुम्ही कधीच आमच्या अंगावर आला, आज नवीन झालंय का? किती वेळा अंगावर आलं हे मला चांगलं माहिती आहे. मला काही फरक पडत नाही. मी सर्वसामान्य माणसाचा सर्वसामान्य कार्यकर्ता, मला भीती भय या गोष्टी काढून टाकायच्या. ज्या दिवशी होईल त्या दिवशी काय तुम्ही कराल, फक्त मारून टाकाल, याच्या पलीकडे काय कराल, आणखी दुसरं काय कराल? नाहीतरी कित्येक तरी असे तुम्ही संपवले, आणखी दिलीप मोहितेचा नंबर लागेल, याच्या पलीकडे काय? तुम्ही या धमक्या बिमक्या द्यायच्या भानगडीत पडू नका. काम चालू सुरळीतपणानं चालू द्या. आम्ही कायद्याची लढाई लढतोय, तुम्ही कायद्याची लढा, याच्या पलीकडचा दुसरा विषय येत नाही. माझी सगळ्या जमलेल्या सभासद बंधू भगिनींना विनंती राहणार आहे की आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणाचाही विरोध असायचं काही कारण नाही, विषय तशा पद्धतीचा आहे. केवळ एक माणूस उठणार, अख्ख्या सभेचा रंग बदलून टाकणार आणि काहीतरी आपण केल्यासारखं दाखवणार. काय कर्तृत्व केले आमच्या अख्ख्या सगळ्या तालुक्याला माहिती नाही. कशाला बोलायला लावता, कधी वाचायला लावता आम्हाला? आपण आपल्या हिशोबाने राहा. आपल्याला सुद्धा सभापती या पटक्याने दिलीप मोहितेने केले हे विसरू नका. आतापर्यंत राजकारणात लोक निवडून आलो इथं सगळ्यांना सभापती केलं. दिलीप मोहिते कधी म्हटलं नाही की मला सभापती करा. सगळे संचालक म्हणत होते की आणा तुम्ही सभापती, म्हणलं मला नाही राजी माझ्या मागे पाठी तरी चालेल, इतरांना सभापती करण्याकरता. आज गेलेत काही त्याच्यातनं, त्यातल्या काही लोक तर संचालक पदावर राहू सुद्धा शकत नाही. आणि ज्याला ज्याला जागा दाखवली नाही ना तुम्हाला दिलीप मोहिते म्हणतात, त्यांनी सुद्धा ध्यानामध्ये ठेवावं. आज तुम्ही त्याच्यात बसत नसताना सुद्धा त्या ठिकाणी बसवलं, जाऊ द्या, दुर्लक्ष करा. आणि आज ठीक आहे, काही गोष्टी घडल्या असतील, कशामुळे घडल्या तालुक्यातल्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तालुक्यातली जनता झूट खुळी नाही. आणि आम्ही आज त्याच्या विरुद्ध गेलेलो, कायद्याने गेलेलो आहे. त्या उठलो लगेच असं काय त्याच्या तिथं वसीला चालत नाही. कायद्याने सगळ्या गोष्टी होतील ते पाहू आम्ही, त्याला सगळे समर्थ आहोत. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती ही कायद्यानं चालते, व्यवस्थितपणाने काम करते. माझ्या सभापतीला, उपसभापतीला मी मनापासून धन्यवाद. विठ्ठल बनकरचं नाव माझ्या राहिले घ्यायचं. दोघांनी चांगले काम केले, नशिबाने परत संधी त्यांना आणखीन दिली, त्यांनाही माझ्या मनापासून धन्यवाद या ठिकाणी. कारण सभापतीचा काल हा 5 वर्षाचा असतो, उपसभापतीचा काल 5 वर्षाचा असतो. आणि खरं म्हणजे आम्ही ठरवलं होतं याच्यामध्ये की दुसऱ्याला संधी द्यायची, ज्यांना संधी द्यायची तेच पळून गेले.
आणि आता तिथं आकलीचे तारे तुटतात, काय सांगायचं आपल्याला. आपण कसे तिथं संचालक झाला तर आपलं आर्थिक जीवन कसं आहे आम्हाला चांगलं माहिती आहे, कशाला आमच्या नादी लागतंय? काय आयुष्यामध्ये तुम्हाला जेवढी मदत दिलीप भोसले केली कुणी केली नसेल. आता इथं पुढच्या काळात बघू ना काय होते ते. म्हणजे सगळ्या संचालक मंडळाने चांगलं काम केलेलं आहे. मी विठ्ठल अधिकारी असेल कैलास मोरे यांचं मनापासून अभिनंदन करतो, सगळ्या संचालक मंडळाचं अभिनंदन करतो की कुठेही 5 नया पैशाचा घोटाळा नाही, कुठेही त्यांच्या डाग लागलेला आहे. बाकी आता ज्या काही घटना थोड्याफार उजळतील त्याला काही वेळ लागणार नाही, परंतु माझी आपल्या सगळ्या सभासद बंधू भगिनी विनंती राहणार आहे. थोड्याफार व्यापाऱ्यांच्या बरोबर आहे त्यांनाही सांगितलं, मी आता सगळ्या त्या कर्मचाऱ्यांना सांगतो, आजपर्यंत तुम्हाला माणुसकीच्या दृष्टीने खूप माफ केलं, इथनं पुढं सभापती कर्मचारी असू दे किंवा व्यापारी, कारवाई म्हणजे कारवाई, परत माघारी घ्यायची नाही. आणि बोलणाऱ्याच्यावर सुद्धा कारवाई केली होती, त्यालाही मी सांगतो की आता पोट भाडेकरू हा विषय संपला आजपासून, उद्यापासून पोट भाडेकरू हा विषय नाही. ज्यांनी ज्यांनी पोट भाडेकरू ठेवले त्यांचा विषय संपला, आणि ज्यांनी ज्यांनी दुसऱ्याला काय भाड्याने दिले आपल्या सगळ्यांना माहिती, त्यांचाही विषय संपवा. काय करायचं त्यांना करू द्या, कायद्याने काही फरक पडत नाही. बाद झाला. आपण आतापर्यंत सगळ्यांना सपोर्ट मार्केट कमिटी चालवण्याचा हे भूमिका ठेवली, पण व्यापाऱ्यांनी ही सुद्धा भूमिका घेता कामा नये की तुमच्या सगळ्यांच्या मागे आम्ही कायम राहू. एकेकाने गाळा एकाच्या नावावर करतो दुसरा, अरे ही कुठली पद्धत? गाळा तुमचा आहे आणि तुम्ही तीन तीन भाडेकरू समोर ठेवला, तुम्ही आम्हाला देताय काय? तरी तुमचं आम्ही सगळे थकून घेतलं. आता चालणार नाही, नाही म्हणजे नाही. वाटतं ते उद्या कायद्यानं सगळ्या गोष्टी करायच्या एवढी मी सांगतो. कर्मचाऱ्यांना सुद्धा तुम्ही जर कायद्याचा वापर केला पाळला नाही, जे जे कर्मचारी चुकीचे असतील त्यांना घरचा रस्ता दाखवला जाईल, एवढी लक्षात ठेवा. आणि मग तो कुणाच्या वशिलेचा आहे किंवा कुणाचा आणखी कुणी अजिबात चालणार नाही. होऊ द्या सगळं कायद्याने, काय फरक पडत नाही. तुम्हीच आता विषय काढला म्हणून या गोष्टी उद्यापासून एकही कुठे पोट भाडेकरूचा त्या ठिकाणी व्यवसाय चालणार नाही. सगळेच पोट भाडेकरू तिथं हुसकून द्या. जो काम करणार आहे तो कष्ट करणार, अन्यथा सोडा. आपल्याकडे लाईन लागलेली आहे त्या ठिकाणी लायसन्स करतात त्यांना देऊ आणि त्यांना गाड्या चालवायला सांगू. त्यामुळं इथनं पुढच्या कारखान्यामध्ये चुकीचं करणाऱ्याला माफी देऊ नका, एवढी माझी आपल्या सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने विनंती आहे. आता सभापती चांगलं तोंड भाजलेलं आहे तुमचं. आता तुम्ही सातत्यानं म्हणायचे नाही नाही आपण हे संपून टाकू ते संपून टाकू, हा विषय मिटवू तो मिटवू, आणि मिटवण्याच्या पद्धती जे असते ना त्यांना जाणीव राहिली नाही.
की बाबा आपल्याला आपल्या सगळ्या चुका माफ करू, या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, मार्केटचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं आणि तुम्ही आता फक्त आमच्याच चुका करताय. तुमच्याच सगळ्यांनी सांगितलं की पहाटेच्या गाड्या येतात त्याचं चलन होत नाही, पहाटेच्या गाड्या येतात त्याचं वजन होत नाही, बेकायदेशीर व्यापार त्या ठिकाणी चालतो. यांची काय बाकीचे डोळे झाकलेत का काय, यांना कळत नाही आणि तुम्ही काय करायचं नाही. सभापती तुम्हालाही सांगतो, सगळ्यांनी लक्ष द्या, सगळ्या संचालकांनी हे जे बेकायदेशीर जे कृत्य चालत असेल थांबवा, थांबवा त्याला, त्यालाही कळू द्या की चुकीचं केलं की काय होतं ते. आजपर्यंत नको वाद अशा प्रकारची भूमिका घेतली, पण आज मात्र कायद्यापासून काम करायला सुरुवात करा, एवढीच विनंती तुम्हाला सगळ्या निमित्तानं करतो. आपण सगळेच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मीटिंग करता आलेला, वार्षिक सर्वसाधारण सभेकरता आला, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. पत्रकार मित्रांचं सुद्धा स्वागत करतो. आज पत्रकारांना मोठी बातमी झाली, त्यामुळे काही निदान एक दोन दिवस काही काही अडचण नाही, त्यामुळे आपलाही आभार मानतो. पहिल्यांदा काही आमच्याकडे चूक झाली असेल तर त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.